आता बातमी पाहूया पिंपरी चिंचवड शहरामधून. आगामी विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपाने उमेदवारी जाहीर केली आहे. त्यात उमा खापरे या नवीन चेहऱ्याला संधी भाजपने दिली आहे. मीडियाशी बोलताना उमा खापरे म्हणाल्या की उमेदवारीसाठी कोणी ना कोणी काही ना काही प्रयत्न करत असतात, पण मला आश्चर्य वाटले की मला पक्षाने मोठी जबाबदारी टाकली आहे, पण उमेदवारीसाठी मी कोणताही प्रयत्न केला नाही आणि भारतीय जनता पार्टी अशी आहे की जी कार्यकर्त्यांना न्याय देते आणि पिंपरीला विधानसभा लाभली आहे तर माननीय लक्ष्मण जगताप आणि महेशदादा लांडगे हे काम करतच आहेत. त्यांना आता माझाही आधार मिळेल आणि त्यांच्यासोबत मीही काम करेल. बूथवर प्रमुख म्हणून जे शहराचे काम असतील ते मी नक्कीच करेल, असे आपला आवाज न्यूज नेटवर्कशी बोलताना उमा खापरे यांनी सांगितले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शैलेश जाधव यांनी. पाहूयात.
मला खूप आश्चर्य वाटलं की मला उमेदवारी जाहीर केली, कारण नेहमी उमेदवारीसाठी कोणी ना कोणी कुठे ना कुठे प्रयत्न करत असतो, परंतु मी कोणालाच सांगितलं नाही की मला विधान परिषद पाहिजे म्हणून. फक्त भारतीय जनता पार्टी अशी आहे की अशा पद्धतीने कार्यकर्त्यांना न्याय देते. आज सकाळी सहा वाजता माननीय श्रीकांतजींचा फोन आला होता, ताई तुमची उमेदवारीच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. म्हणजे तोपर्यंत मला एकही क्षण काही वाटत नव्हतं. आणि आठ वाजता दादांचा फोन आला, चंद्रकांत दादांचा, ताई मनपूर्वक अभिनंदन. म्हणजे मी आ वाचून राहिले, कारण मला मी कुठेही विधान परिषद मागायला गेली नव्हती आणि पार्टीने मला एकदम जाहीर केलं, कार्यकर्तीला न्याय दिलेला आहे असंच मी म्हणेन. पिंपरी चिंचवड शहराला विधान परिषद तर लाभलेलीच आहे. पिंपरी विधानसभेमध्ये आमदार नव्हते आणि त्यामुळे पिंपरी विधानसभेला ही उमेदवारी मिळाली, ते फार महत्त्वाचं आहे. आमचे दोन्ही आमदार माननीय लक्ष्मणभाऊ जगताप असतील, माननीय महेशदादा लांडगे असतील, हे दोघांच्या माध्यमातनं अतिशय चांगलं काम ह्या शहरात सुरू आहे. आता माझा एक हाण त्यांना अजून मिळेल असं मला वाटतं. विशेष करायचं म्हणजे मी बूथ रचनेमध्ये प्रमुख म्हणून काम करते, हे काम चालूच आहे. त्या शहरात जिथे काही कामं असेल तेवढं मी करणारच आहे.